श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे का, हे कसं ओळखायचं हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला समजतं. ती लक्षणे कोणती हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावानं कमेंट जरूर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की कुलदेवी म्हणजे काय, जे आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्याने पिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकांच्या घरात घडत असलेली आहे. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांनी ची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची मोहाट देवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. त्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलांचा सांभाळ करत करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज अस असेल तर घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेने देवीला नैवेद्य दाखवा आणि अजिबात मातेला विसर पडून देऊ नका. नामस्मरण करा. तर बघा, जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसे असतात, आपले आजोबा असतील, आपले पणजोबा होऊन गेले असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तीने घरातील लहान मुलाबाळांसोबत गेलं पाहिजे.
ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणतेही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल, त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करायची न गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवले पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं करी तर जरी केलं तरी पुरेसं आहे. आता ही आता ती काही खास लक्षणं किंवा ती काही खास संकेत पाहूया, ज्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पहिले लक्षण आहे की ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही बाधा येत नाही. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही काम होती हाती घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच कितीही का साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून चुकत आहे. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजेच आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण जे आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे दर्शन करून तुम्हाला आलात, देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एक सदस्याने का होईना नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षात जे काही कुलदेवीचं येतं, कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो असतो आपल्या कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याला आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. दोन, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याची दुसरी लक्षणं आहेत. त्या घरातील सदस्यांना एकमेकाचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकाचा विचार करतात. म्हणजे त्या घरामध्ये ग्रहकलह, भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषाचा सन्मान आदर करतात. पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात. त्याचबरोबर घरातील कर्ती व्यक्ती असते ती घरातील सगळ्यांचा विचार योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. आणि हीच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही कामं अगदी सहजपणे घडून येतात. तीन, यानंतरचं तिसरं लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारला आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरा आपल्या आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यानंतर काय असणार आहे, काय होणार आहे हे कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणे होतात किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीच आपल्याकडून काहीतरी चुकतं आहे आपण समजून घ्यायचं आहे की पण ज्यांना आपल्या घरी जायचा सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय, त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकाशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही घरातील व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिकच आहे. हे सुद्धा तेच लक्षण आहे की ज्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे. चार. यानंतर चौथे लक्षण, संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही, म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारची नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं बाळं येण्यासाठी नवस सायसं करावं लागतात, शारीरिकसुद्धा कोणताही प्रॉब्लेम नसतो, काही कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही, तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस सायस न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजेच वंश वाढला की काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काही अपत्य जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन घडणार नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. पाच. यानंतर पाचवे लक्षण, बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो, कुलदैवत, तर या देवतांचा वास आपल्या घरांच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कोण कितीही प्रबळ शक्ती असली तरी कोणी कितीही आपल्या घरावर करणीबाधा किंवा नाईट न वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती किंवा ती बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. सहा. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे की जर आपला आपला कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपण आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल तर नाराज असेल तर ती अवश्य त्यांचे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आईवडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे हे करायला किंवा सांगितलं किंवा दर्शनाला या असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही चुक देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही रक्षणात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगळीच असते, वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवीच्या कुल कुलदेवतांच्या कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा असते तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं आहे, कुलदेवीचं कुलदेवताचं कोणतंही काम चुकवायचं नाही किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी कोणताही शुभ कार्य असेल म्हणजे कोणतंही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरात जे बी तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या तर त्यावेळी पहिली पत्रिका तुमच्या कुलदेवता समोर नेऊन ठेवा, कुलदेवी समोर नेऊन ठेवा, तिचा आशीर्वाद घ्या आणि मगच कार्याला लागा. तुमचं कुठलेही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडीसाठी, घराची काही असू द्या, मूळ सुरुवात, मूळ तुमची ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडायला किंवा तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही काहीही एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्याआधी त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तरी नक्कीच दाखवेल.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.